नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या संगीता ब्लॉग यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बोलणार आहोत विजयादशमी म्हणजे दसरा सणाबद्दल. दसरा हा भारतातील प्रमुख सणांपैकी एक असून तो अश्विन महिन्यात येतो. या दिवशी प्रभू श्रीरामांनी रावणाचा पराभव करून सत्य, आदर आणि धर्म यांचा विजय घडवून आणला. म्हणूनच दसऱ्याला सत्याचा असत्यावर विजय असा अर्थ आहे. काही ठिकाणी या दिवशी देवी दुर्गेने महिषासुराचा वध केला ही श्रद्धाही मानली जाते. यामुळं या दिवसाला शौर्य, धैर्य आणि शक्ती यांचे प्रतीक मानले जाते. दसऱ्याच्या दिवशी सोनं लुटण्याची प्रथा आहे. यामागचा संदेश असा आहे की सर्वांनी एकमेकांबरोबर समृद्धी, आनंद वाटून घ्यावे. दसऱ्याचा सण मुख्य मानला जातो, म्हणून या दिवशी शस्त्रपूजा, वाहनपूजा, अवजार यांची पूजा केली जाते. नवरात्रातील उपवास करणारे भक्त दसऱ्याच्या दिवशी देवीची पूजा करून नैवेद्य दाखवून उपवास सोडतात. देवीचे विसर्जन झाल्यानंतर. हा दिवस आपल्याला शिकवतो की अन्याय, अहंकार व दुष्टता कितीही बलवान असली तरी शेवटी विजय हा नेहमी सत्य आणि धर्माचाच होतो. म्हणून दसरा हा केवळ सण नाही तर एक प्रेरणा आहे. नेहमी चांगला मार्ग निवडावा आणि जीवनात धैर्याने पुढे जावे. आपणा सर्वांना विजयादशमीच्या खूप खूप शुभेच्छा. व्हिडिओ आवडल्याबद्दल लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि अजून नवीन व्हिडिओसाठी संगीता ब्लॉग यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.